काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole अजित पवार यांच्या भेटीला सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले. दोन्ही नेत्यांमध्ये ही भेट झाली. मतदारसंघातल्या कामानिमित्त Nana Patole यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याची माहिती आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी सह्याद्री अतिथीगृहावर अजित पवार यांची भेट घेतली. या भेटीमुळे चर्चांना उधाण आले. दरम्यान मतदारसंघातल्या कामानिमित्त नाना पटोलेंनी भेट घेतल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, नाना पटोलेंनी अजित पवारांची भेट घेतली. या भेटीमुळे खरं तर चर्चांना उधाण आले. नेमक्या कोणत्या गोष्टीसाठी ही भेट झाली?
खरं पाहिलं तर Nana Patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर अजित पवार हे भाजपसोबत महायुतीमध्ये आहे. महाविकास आघाडीतला काँग्रेस हा एक महत्त्वाचा पक्ष आहे, प्रमुख पक्ष आहे. मात्र या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी अजित पवार यांची भेट घेतल्यामुळे चर्चेला एक उधाण आलेलं आहे. मात्र जी आपल्याला माहिती मिळते त्या माहितीनुसार Nana Patole यांनी ही जी भेट घेतली आहे ती त्यांच्या मतदारसंघातली जी काही कामं आहेत त्या कामासंदर्भातला काही माहिती देण्यासाठी अजित पवार यांची ही भेट घेतल्याचं सध्या तरी कळतंय.
नक्कीच विशाल, त्यामुळे भेटीमध्ये नेमकी आणखी कोणत्या गोष्टीवर चर्चा झाली हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.